सांगलीतील कृष्णा नदीला सध्या महापुराचा वेढा पडलाय. सांगलीत कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या जवळपास आहे. अशातच पुलावरून नदीत उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असतानाही काही हौशी तरुणांनी सांगलीच्या नवीन पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केली. सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगलीच अंगलट आली आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने सदरचे तरुण हे वाहत निघाले होते. सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. थंड पाणी, मोठा प्रवाह यामुळे या तरुणांना काही कळत नव्हते. सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आरडाओरड सुरू केली. यावेळी सांगलीवाडीचे अनिकेत कोळी यांनी धाडसाने पुरात उडी घेऊन त्यांचे प्राण वाचवले. त्याचवेळी त्यांच्यासोबत बिरू केवट हे देखील या बचाव कार्यात सहभागी झाले. हा रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
दोन पोरं पुलावरून उड्या मारले होते, ते डांबाल धरून अडकून बसले होते. त्यांना वाचवायची माणुसकीच्या नात्याने मदत करायला मदत केली आणि त्यांना बाहेर काढलं.
पाण्याचा ओढ आहे असल्यामुळे.
पाण्याला भरपूर ओढ होती, दम लागलेला त्याला.
तो कुठनं उडी मारले?
त्यांनी पुलावरून मारले आणि मी इथून साईडनं झालो.
काय ना, उडी मारलं तिकडनं वाहत आलं तेवढंच आणि धरलं तेवढंच की.
हां हां. काय ना काय तू वाचवलंस ना?
नाही, आम्ही सगळेजण गेलो
आम्ही दोघं वाचलो तिथनं उडी मारलं, पोहता येत नव्हतं त्याला.
हां हां.
तिथं आलो, तिथनं बघितलं, उडी मारलं, बा वाचवलं जरा तेवढंच. आणि काय नाही, एवढं काय सिरियस नाही. मित्र आहे, मित्रासाठी काय पण.
दमच भरलं त्यांना, आम्हाला मालकच आहेत त्यांनी.
असं आहे होय.
मग तुला भाऊ मसाला दूध शैलेश गालिंदे.
त्यांचं नाव काय? मालकाचं नाव काय? शैलेश गांधी. आणि तुझं?
बिरू.
हां.
बिरू नरेश केवट.
हं.